नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला चिलेटेड बोरॉन व बोरॉन इथेलामाइन यामधील फरक समजावून सांगणार आहे. पण त्या अगोदर टिरॉन न्यूट्रिशनला नक्की फॉलो करा. तर शेतकरी मित्रांनो, पिकाच्या चांगल्या वाढीसाठी आणि उत्पादन वाढीसाठी बोरॉन हे एक महत्त्वाचं असं मायक्रोन्यूट्रिएंट आहे. बोरॉनच्या वापरामुळं फुलधारणा वाढते, परागीभवन चांगल्या प्रकारचं होतं, तसंच फळधारणाही मोठ्या प्रमाणामध्ये होते, फळांचा रंग, आकार व चवही सुधारते. यामुळं बोरॉन आपल्या पिकामध्ये वापरणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता समजून घेऊया बोरॉन इथेलामाइन आणि चिलेटेड बोरॉन यामधील बेसिक फरक. पहिला फरक सोल्युबिलिटी, ज्याला आपण विद्रावता म्हणतो. चिलेटेड बोरॉन हे पाण्यामध्ये विरघळतं, पण काही वेळेला ते पाण्यामध्ये पूर्ण विरघळत नाही. पण बोरॉन इथेलामाइन हे पूर्णतः पाण्यामध्ये विरघळून जातं. त्यामुळं याचा वापर आपण फवारणीसाठी तसंच ड्रीप ॲप्लिकेशनसाठी पण करू शकतो. दुसरा, ॲब्सॉर्प्शन म्हणजेच शोषण क्षमता. चिलेटेड बोरॉन हे पिकांकडून हळूहळू शोषलं जातं, पण बोरॉन इथेलामाइन हे फार जलद गतीने शोषलं जातं. त्यामुळे पिकांच्या सर्व भागांमध्ये बोरॉन लवकरात लवकर पोहोचतं. तिसरा मुद्दा आहे तो म्हणजे मोबिलिटी, झाडांमधील बोरॉनची हालचाल. चिलेटेड बोरॉन हे हळूहळू झाडांच्या सर्व भागामध्ये पसरतं, पण बोरॉन इथेलामाइन हे जलद गतीने झाडांच्या सर्व भागामध्ये पसरतं. प्रामुख्यानं ज्या नवीन फुटी निघत असतात त्याच्यामध्ये लवकरात लवकर याचा प्रसार होतो. चौथा आणि सर्वात महत्त्वाचा फरक म्हणजे यामधील कॉस्ट इफेक्टिव्हनेस. चिलेटेड बोरॉनवरती होणारा खर्च हा बोरॉन इथेलॅमाइनमध्ये होणाऱ्या खर्चापेक्षा जास्त असतो. तर मग शेवटी शेतकऱ्यांसाठी कोणता पर्याय सर्वोत्तम आहे? तर शेतकऱ्यांसाठी बोरॉन इथेलामाइन हाच पर्याय सर्वोत्तम आहे, कारण हे जलद परिणामकारक आहे, जलद शोषलं जातं आणि याच्या वापरामुळं तुमच्या पिकाची गुणवत्ता सुधारते. तर शेतकरी मित्रांनो, चिलेटेड बोरॉनऐवजी जर आपण बोरॉन इथेलॅमाइनचा जर वापर केला तर आपण आपल्या पिकाला बोरॉन हे अतिशय महत्त्वाचं असं मायक्रोन्यूट्रिएंट अगदी सहज आणि कमी खर्चामध्ये देऊ शकता. धन्यवाद.